नमस्ते. भारतीय संस्कृती दर्शन ट्रस्ट संचालित योग प्रशिक्षण व अनुसंधान केंद्र यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या संस्थेमध्ये भेट देण्यासाठी शिवथरघळवरून अजेयबुवा रामदासी आलेले आहेत. नमस्ते सर. आणि आज मी सरांना एक प्रश्न विचारणार आहे. आज योगाचं जगभरात महत्त्व वाढतंय, परंतु समर्थांनी जवळपास 350 वर्षापूर्वी बलोपासना जी सांगितली आहे आणि तरुणांमध्ये त्या काळी बलोपासनेबद्दल जी काही जागृती तयार केली, मग ती सूर्यनमस्काराच्या माध्यमातून असेल, योगाच्या माध्यमातून असेल किंवा अनेक ठिकठिकाणी जे मल्लयुद्ध अशा विविध गोष्टींना प्रोत्साहन दिलं आणि त्याचा प्रसार आणि प्रचार केला. आजच्या स्थितीमध्ये ह्या सर्वांना कुठंतरी याच्यामध्ये एक बदल घडतोय, याच्यामध्ये एक नाविन्यता येत आहे, याच्यामध्ये एक वेस्टर्नायझेशन होत आहे आणि बलोपासना थोडीशी कमी होतीये, कारण त्याला अध्यात्माची जी किनार आहे ती कमी होत चालली आहे. तर समर्थांच्या दृष्टिकोनातून, कारण बुवांचा बराचसा अभ्यास आणि त्यांचा विषयच आहे जो दासबोध ग्रंथ आहे, त्या ग्रंथराजावरती जे काही समर्थांनी सांगितलंय त्यावर अजय बुवांनी त्याच्यावरती आम्हाला मार्गदर्शन करावं हे मी विनंती करेन.
श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. भारतीय संशोधन ट्रस्ट योगदर्शन यांना पहिल्यांदा साधुवाद देतो की त्यांनी हे भारतीय संस्कृतीला एक प्रकारे प्रोत्साहन देण्याचं कार्य या माध्यमातून चालवलेलं आहे. तुमचा प्रश्न अत्यंत समर्पक आहे की श्री समर्थांनी बलोपासना कशा पद्धतीनं मांडली आणि आज त्याच्यामध्ये जो काही एक त्याच्याबद्दल जागृती आहे असं पण म्हणू शकतो, पण ती योग्य दिशेनं चालली आहे की नाही हा एक प्रश्न या संस्कृतीबद्दल अभिमान असणाऱ्या लोकांच्या मनामध्ये निर्माण होतो. तर मुख्य गोष्ट अशी आहे की उपासनेचं अंग कमी होत चाललंय आणि शरीर कमावण्याकडं प्रवृत्ती वाढत चालली आहे. कारण ज्याला आपण अधिभौतिक स्वरूपाचं जीवन जगण्याची प्रवृत्ती म्हणतो किंवा मटेरियलिस्टिक लाईफस्टाईल असं ज्याला म्हटलं जातं, ही प्रवृत्ती वाढत चालली आहे. आणि त्यामुळं माझं शरीर पुष्ट ठेवणं एवढाच एक उपयोग आणि त्याच्यासाठी योगाचा उपयोग करून घेणं ही प्रवृत्ती वाढत चालली आहे. समर्थ रामदास स्वामींनी तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे 350 वर्षापूर्वी जो काही एक मोठा बदल समाजामध्ये घडवला, तो बदल भगवान श्रीराम आणि भगवान हनुमान यांना समोर ठेवून, यांना आदर्श मानून समर्थांनी हे कार्य उभं केलं. याचं कारण हिंदू समाजातील क्षात्रवृत्ती आणि संघर्ष करण्याची प्रवृत्ती क्षीण झाली होती आणि अनेक शतकांपासून हे होत होतं. याला कुठंतरी आळा घालणं नव्हे, हे थांबवणं आणि पुन्हा आपल्या समाजाला आपल्या महान पूर्वजांच्या दिशेनं घेऊन जाणं, याचा विचार समर्थांनी जेव्हा केला, त्या क्षात्रतेजाला बळ देण्यासाठी समर्थांनी जेव्हा चिंतन केलं, त्यांच्या लक्षात आलं की इथं <clears throat> सूर्यनमस्कार विशेष करून आणि त्याच्या जोडीला मग प्राणायाम अधिक योग प्रक्रिया यांची आवश्यकता आहे. आणि त्यामुळं समर्थांनी स्वतः ते रोज 1200 सूर्यनमस्कार घालत असत. भगवान सूर्यनारायणांना गायत्री उपासना करून ते उपासनेचं अंग आणि सूर्यनारायणांची 1200 नमस्कार घालून शारीरिक बळही प्राप्त होतं आणि त्याचबरोबर मानसिक क्षमताही वाढते. सूर्यनमस्काराची वेळ ही सूर्योदयाच्या वेळची आहे, जेव्हा भगवान सूर्यनारायण हे पूर्व दिशेला उदित होत असतात तोपर्यंत तुमचं स्नान झालेलं असलं पाहिजे आणि त्याच्या आधी तुमचं सर्व आन्निक ज्याच्यामध्ये पहाटेची उपासना तुमची झालेली असली पाहिजे. हे करून सूर्यनारायणाला तुम्ही 12, 24, 36, 108 ह्या पट्टीमध्ये नमस्कार घालायला हवेत. त्याच्यामध्ये जर तुम्ही मित्राय नमः, रवये नमः अशा पद्धतीनं सूर्यनारायणाचं 12 अक्षर 12 नावांनी तुम्ही त्यांचं जर आवाहन केलं तर त्यांचं आत्मिक तेज सुद्धा तुम्हाला प्राप्त होतं. शारीरिक सामर्थ्य तर वाढणारच आहे, मनोबल सुद्धा वाढतं. कारण आरोग्यम भास्कराद इच्छेत असं म्हटलेलं आहे की आरोग्य हवं असेल तर भगवान भास्कराकडून ते प्राप्त करून घ्या. आणि ही सगळी व्यवस्था सुदैवानं आज तुमच्या या संस्थेमध्ये तुमच्या पुढाकारानं उपलब्ध आहे. तेव्हा मला आजूबाजूच्या असणाऱ्या या युवकांना, त्याचप्रमाणे इथं जे काही आयुर्वेदाचं कार्य चालतं तिथं शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना, शिकवणाऱ्या अध्यापकांना आणि इथं जो काही उपचार होतो रुग्णांवरती त्यातील त्या त्या रुग्णानं स्वतःचं शरीर सामर्थ्य विचारात घेऊन त्या प्रकारचा योगाभ्यास, त्या प्रकारचा सूर्यनमस्कार अधिक उपक्रम याच्यामध्ये आवर्जून सहभाग घ्यावा आणि त्यामध्ये तुमचं प्रत्यक्ष मार्गदर्शन त्यांनी प्राप्त करावं आणि स्वतःला तर लाभान्वित करून घ्यावंच, पण त्याचबरोबर या भारतीय समाजाला लाभान्वित या सामर्थ्यानं त्यांनी करून द्यावं आणि तेव्हा कुठं समर्थ भारत घडण्याची प्रक्रिया वेगात प्रारंभ होईल. त्याच्यासाठी एवढंच सांगणं आहे की stick to the basics, पाश्चात्यांचं अंधानुकरण करण्याच्या उद्योगाला लागू नका आणि आपला जो शुद्ध योग आहे, शुद्ध आसनं आहेत, शुद्ध प्राणायाम आहे, शुद्ध सूर्यनमस्कार आहेत, याच्यावरच मन केंद्रित करा आणि त्या माध्यमातून आपली प्रगती करून घ्या. जय जय रघुवीर समर्थ.